sangli जिल्ह्यातील सर्वात मोठं वस्त्र दालन महांकाली कलेक्शन होलसेल दालन, नवरदेव नवरी आणि संपूर्ण परिवारासाठी लग्न बस्ता, आहेर साड्या आणि वेगवेगळ्या डिझाईन्स मध्ये भरपूर व्हरायटी, तेही होलसेल दरामध्ये फक्त आणि फक्त महांकाली कलेक्शन मध्येच. आमच्यापेक्षा भरपूर व्हरायटी आणि डिस्काउंट तुम्हाला कुठेही मिळणार नाही. तेव्हा एकदा अवश्य भेट द्या महांकाली कलेक्शन, महांकाली साखर कारखान्यासमोर, मेन रोड, kavathemahankal.
ढालगाव जिल्हा परिषद गटात विकास हाक्के विरुद्ध रावसाहेब पाटील यांच्यात फाईट. राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी या दोन पक्षांमध्ये काट्याची लढत होणार. ढालगाव जिल्हा परिषद गटामध्ये शरदचंद्रजी पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उमेदवार माजी सभापती विकास चंद्रकांत हाक्के विरुद्ध स्वर्गीय तत्कालीन उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उमेदवार विद्यमान मार्केट कमिटीचे उपसभापती रावसाहेब राजाराम पाटील यांच्यात लक्षवेधी लढत होत आहे. ढालगाव जिल्हा परिषद मतदारसंघात निवडणुकीत काट्याची लढत होत आहे. ढालगाव जिल्हा परिषद मतदारसंघात वर्चस्व प्राप्त करण्यासाठी विकास हाक्के व रावसाहेब पाटील प्रयत्नशील आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असा सामना या निवडणुकीत होणार असून या निवडणुकीत कोण बाजी मारणार अशी चर्चा ढालगाव जिल्हा परिषद मतदारसंघात सुरू आहे. आमदार रोहितदादा पाटील यांचे समर्थक माजी सभापती विकास चंद्रकांत हाक्के यांनी अर्ज दाखल केल्यापासून प्रचाराची सुरुवात केलेली आहे. ढालगाव गटातील प्रत्येक गावात पोहोचून त्यांनी गावगाव प्रचाराची यंत्रणा राबविलेली आहे. माजी सभापती विकास हाक्के यांच्या प्रचारासाठी आमदार रोहितदादा पाटील, sangli जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक सुरेशभाऊ पाटील यांच्या सभा व बैठका सुरू आहेत. मार्केट कमिटीचे विद्यमान उपसभापती रावसाहेब राजाराम पाटील यांनी देखील प्रचारात आघाडी घेतली असून माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार यांचे ते कट्टर समर्थक मानले जातात. अजितराव घोरपडे यांनीच त्यांना मार्केट कमिटीचे उपसभापती करून राजकारणात त्यांना बळ दिले आहे. उपसभापती रावसाहेब पाटील यांनी देखील गावोगाव प्रचाराची यंत्रणा राबवून निवडणुकीत विजय प्राप्त करण्यासाठी बैठका व सभांचे आयोजन केले आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व फॉलो करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, KK Marathi news network.
खुशखबर, मूळव्याधीचे आधुनिक उपचार आता आपल्या kavathemahankal शहरामध्ये उपलब्ध. सुविधा आधुनिक लेझर मशीन, दुर्बिणीतून तपासणी, ऍडमिटची गरज नाही. पोट विकार, गुदविकार यावर आयुर्वेदिक उपचार व सल्ला. मूळव्याध, फिशर, भगंदर, पायलोनायडल सायनस यावर लेसर व आयुर्वेदिक खात्रीशीर उपचार. हर्निया, अपेंडिक्स, कान, नाक, घसा व स्त्रीरोग चिकित्सा, गर्भाशय काढणे इत्यादी सुविधा आता आपल्या kavathemahankal शहरामध्ये डॉक्टर आलमगीर मुजावर यांच्या आशीर्वाद हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. आमचा पत्ता दत्त मंदिर, जुना आगळगाव रोड, कोळेकर पेट्रोल पंप शेजारी, kavathemahankal.